नमस्कार, Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये मी नंदलाल चौधरी आपले सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आहोत एका <clears throat> मोसंबीच्या प्लॉटमध्ये, जो प्लॉट आमच्या <clears throat> जवळच आहे, गाव सोंदलगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. आणि आपल्यासोबत जे मोसंबी उत्पादक शेतकरी आहेत ते सोबत आहेत. आणि या प्लॉटची आज हार्वेस्टिंग चालू आहे, माल तोडणं चालू आहे.
अजून
आणि ज्या वेळेसपासून आपण ट्रीटमेंट दिली रेस्टिंग पिरियडपासून तोपर्यंत कसे कसे बदल घडत गेले त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करूया.
थांबले का?
नमस्कार, आपलं नाव सांगा पूर्ण परिचय.
नमस्कार. दगडू सिंग बाबूलाल राजपूत, राहणार सौंदलगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. मोबाईल नंबर 9579419037.
ठीक. तर सर्वप्रथम आपल्या हा जो बाग आहे, या झाडाची संख्या किती आहे?
238.
238,
त्यातून तूट मायनस करता 225 आहे.
225, हा साधारण 200 झाडाच्या आसपास पकडून चलू आपण.
काही विहिरीत गेलं. हा हा 225च्या आतच धरा ते.
हा 225च्या आतमध्ये. तर ह्या झाडावरती मागच्या वर्षी आपला माल किती गेलता?
खरोखर सांगतो, 3.5 टन 36 क्विंटल, हे 6 क्विंटल म्हणजे 36 माल आला पुरा.
म्हणजे 3 टन 6 क्विंटल माल तुमच्या बागेत उतरला.
6 क्विंटल हो उतारला. ते बी खत ढोस सारे प्लॅन्टोचे टाका, हे टाका, ते टाका, कोणी काय सांगितलं ते फवारा, पुरं वेस्टेज गेलं आमचं. तेवढं टायमिंग नाही मिळाली आम्हाला.
ज्या वेळेस मी बागेत आलो, आपला फोन झाला, आता तो तसं जवळच होता, पण तुमचा काय विश्वास पटला नाही. पण ज्यावेळेस तुम्ही काही प्लॉट पाहिले त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं की खरंच सुधारणा होती. ज्यावेळेस आपण समजा याला शेड्यूल चालू करायच्या अगोदर तुमच्या बागेची कंडिशन कशी होती
आमच्या बागेची कंडिशन अशी होती, ह्या झाडाच्या पलीकडून उभं राहिला माणूस तर दिसत होता.
दिसत होता?
आणि पिवळापणा एकदम पाले कमी, सारं म्हणजे
म्हणजे पानाची संख्या कमी होती, जी कॅनोपी पाहिजे आपल्याला पानाची साईज रुंद पाहिजे, कॅनोपी कमी होती, पिवळा माल झाडं होते, पिवळा सरपाना, आणि पानाची संख्या सर्वात कमी होती.
काहीच नव्हतं.
आज जर पाहिलं तर पानाची संख्या जर पलीकडल्या साईडने माणूस जर उभा राहिला आपण तर दिसू शकत नाही, अशा कंडिशनमध्ये बाग आहे आपली.
नाही नाही, हे झाड पहिलं पाहायला गेलं तर अजून 5 फूट वर होतं, आज खाली आहे.
हां, खाली म्हणजे खालून जो माल लागलाय त्या मालाने झाड मालाने वाकून गेलेले.
नाही, मालाने वाकून गेलेत ना. हा, त्यात मोसंबीच पान आहे काय पाय याला बांबू पहा,
हां, तर मागच्या वर्षी पूर्ण याला सपोर्ट लावलेला आहे,
हे ते बांबू आहेत, खालून खालून माल पहा. पण असं नाही एका झाडाचा काढायचा आहे म्हणून.
पूर्ण नाही, पूर्ण गाढवा आपण. तर
तुम्ही कुठे जा, कोणत्या कोपऱ्यात जा, चारी कोपऱ्यात तसाच माल आहे.
हा जो माल आहे पूर्ण झाडं वाकून गेलेले आहे मालाच्या लोडणी. आणि जमिनी
आणि एक दुसरी एक गोष्ट आहे बरं का सर, समजापेक्षा मला 2 रुपये भाव शिल्लक मिळाला.
हां, मी ते समोर समजा आल्यानंतर विचारणारच होतो. असे भरपूर प्लॉट आहेत आपले की चालू रेटपेक्षा किमान 2 रुपये 2.5 रुपये.
2 रुपये रोड मला शिल्लक मिळाला.
त्या दिवशी घनसावंगीचा पण फोन होता, ज्यावेळेस त्यांचे रेट 16 रुपये काय मार्केटमध्ये होते त्यावेळेस त्यांचा फोन झाला, 18,500 माल दिलेला आहे. तर मागच्या वर्षी आपल्या बागेत 3 टन 6 क्विंटल माल निघाला.
6 क्विंटल हा 3600 किलो पूर्ण आहे.
हां, तर चालू वर्षी सध्या प्लॉट तोडणं चालू आहे, काही प्लॉट तोडलाय, काही बाकी आहे.
आणि ॲक्च्युली थोडंसं कॅमेरामॅनला सांगतो, पाठीमागे इकडे हार्वेस्टिंग झाली, आता याचा 10 ते 11 टन माल तुटून गेला हार्वेस्टिंगचा.
हां, समोर आता
आणि इकडे खाली कॅमेरामॅन इकडे खाली जर केला, अजून दाखवा इकडे, अजून बगीचा तोडायचा बाकी आहे.
इथून पलीकडे माल बाकी आहे.
11 टन माल तुटून गेला.
11 टन माल तुटलेला आहे. आणि ह्यो जो राहिलेला माल आहे हा किती निघाला आणखीन?
एवढं निघत तरी 5.5, 5 किंवा 6 आपण धरला तर आपण कमी धरा, 5 आसपास धरा.
5 ते 6 टनाच्या आसपास माल निघेल, म्हणजे 11 प्लस.
कसा ए बा इकडे आता आपण ते झाड सोडलं, कोणतं सोडलं, अजून कोणतं झाडाच पहा, उचार रे तिकडून बघायचं
हां, पूर्ण झाडावरती माल दिसतोय.
हार्वेस्टिंग. हा
आणि सगळा जर मालाची जर टोटल केली आपण तर तो 11 आणि तो 5 जर धरला तर 16 टनाच्या आसपास माल निघायला लागलाय.
3.5 कुठं, 7.5 कुठं, 14 कुठं, 16 कुठं, हिची टोटल लावा आणि मग सांगा आता.
हां,
आणि खर्च लागला बरं, मला थोडासा खर्च एक्स्ट्रा लागला.
नाही आता
एक तर मी झाडं सुधारण्यासाठी खर्च केला होता अगोदर, फक्त आपल्या झाडाची ग्रीन टी वाढवून झाडं चांगले व्हावं हिशोबाने केलं तर आज तिथं मला उत्पन्न तेवढं निघलंय.
हां आपण आणि झाडं पण सुधारलेले आहेत. आता पूर्ण कोणत्याही झाडावर जर पाहिलं तर पूर्ण पानाची संख्या भरपूर आहे आणि माल प्रत्येक झाडाला बांबू लावलेले आहेत, आपण सपोर्ट केलेला आहे.
झाडा तुम्ही पहा जे आहे ते कुठं नाही कुठं झाला.
आता बांबू किती आणले बाबा?
4 ट्रॅक्टर बांबू लागलेत मला.
4 ट्रॅक्टर बांबू लागलेले आहेत. आतापर्यंत तुमचं समजा हे किती वर्ष फळ घ्यायचं?
2020 मध्ये पाहायला घेतला म्हणजे 4 वर्ष,
चौथं वर्ष आहे. आतापर्यंत इतका बांबूचा सपोर्ट द्यायची गरज पडली का?
3.5 टनाच्या पुढे बांबू कशाला, गरजच नाही पडली.
<laughs> गरजच नाही काही. बर, आता जे तुम्ही आपलं शेड्यूल वापरलंय, तुमचे बागेत बदल झालाय, माल शिल्लक निघलाय, तर इतर जे मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना काय सल्ला देता तुम्ही?
मी एक थोडक्यात सांगू का, हे शेड्यूल जे हे जे शेड्यूल आहे हे समजाने वापरावं असं मला वाटतं. आणि उत्पन्न दुप्पट नाही तिप्पट उत्पन्न निघतं याची मी 100% खात्री देतो.
हा, कारण तुम्हाला निघलंय.
तिप्पट, दुप्पट नाही, हा मला निघलाय. पुन्हा पहिली गोष्ट 9च महिन्यात निघलंय.
हो, हा बरोबर आहे.
त्यात आमच्या रेस्टिंग पिरियड मध्ये पाऊस बी आला, आमच्याला ताण बी नव्हता बसला.
पाऊस आलता नाही तुमच्याकडेच नाही, पूर्ण परिसरामध्ये, पूर्ण आपल्या मराठवाड्यात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, नोव्हेंबरमध्ये
नाही आपण ज्यावेळेस 10 खताचा डोस सोडला, एक ड्रेचिंग केली आणि फवारणी केली आणि रेस्टिंग पिरियड मध्ये खत सोडतं की लगेच पाऊस आला.
हो रेस्टिंग पिरियडमध्ये
आपल्या झाडाला पान गळबी नव्हती, काहीच नव्हती.
लगेच पाऊस आला, पानगळ पण नव्हती. त्या कंडिशनमध्ये आपण पाऊस पडल्यानंतर काही स्प्रे केले याला,
हा हा त्याच्यानंतर आपण स्प्रे केली
2 स्प्रे केले, त्यावेळेस आपली अशी फुल सेटिंग झालेली. कारण याला आपण रेस्टिंग पिरियडमध्ये जे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपण याला वॉटर सोल्युबल काही खतं सोडले होते, काही रासायनिकचे खतं ते सोडले होते आणि एक स्प्रे पण झालता.
जे वापरलं आपण. हा हा नाही.
त्यामुळे झाडामध्ये स्टोरेज निर्माण झालं आणि
याचा फरकच पाहायचा असेल तर चला थोडंसं या इकडं.
हा दुसरी गोष्ट तुमच्या बंधूचा प्लॉट इथं सोबत आणि तुमचा प्लॉट सोबत आहे. तर दोन्ही प्लॉटमध्ये काय अंतर आहे आपण समोरासमोर पाहून घेऊ. हा, आता इथं लाईन दाखवून द्यायची.
घे. हे आमचा रस्ता आहे, इकडे घे खाली. इथून इकडे आमचा प्लॉट आहे, इथून इकडे संगचे झाडं सोबतचे झाडं आहेत, फक्त वाटण्या झाल्या, विभाजन झाल्यानंतर आज त्यांनी ते वापरलं नाही.
हा पूर्ण.
हे त्यांचा प्लॉट, त्यात काय बांध नाही आमचा अजून.
आता ह्या झाडामध्ये, हा, तर ह्या झाडामध्ये तुम्हाला दिसून येत आहे झाडावर मालाची संख्या, झाडाचा पिवळेपणा किती आहे आणि दुसरी गोष्ट जे झाडावर काडीचं प्रमाण आहे हे पण दिसून येत आहे. तर दोन्हीमधला फरक हा आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना दिसलाच असेल.
आमचे कॅमेरामॅन थोडे चुकीचे आहेत, ते आपण एककडे बोलतो आणि इकडे कॅमेरा करतात.
अरे काय अडचण नाही ते. तर हे झाडाचं आणि त्या झाडाची लागवड सोबतच आहे, दोन्ही झाडाचं वय सारखंच आहे आणि दोन्ही झाडाचं जे खोड आहे, समजा संख्या आहे ती सारखीच आहे.
आता तिकडे थोडासा कॅमेरा लावून पहा आणि इकडे डबल लावून पहा, ते हार्वेस्टिंग झाले झाड.
हां हां, तर बरं, आता जे शेड्यूल वापरलंय तुम्ही हे कसं व्यक्त करणार आहे, समाधानी आहेत का?
बस. आम्ही
हां
हा 101% म्हणण्यापेक्षा मी 201% समाधानी आहे.
हां, जे व्हिडिओ पूर्ण पाहत असतील त्यांनी काळजी एकच घ्यायची, ज्यांना आपलं शेड्यूल चालू करायचं आहे त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरती संपर्क करायचा आणि माल तुमचा हार्वेस्टिंग झाला, प्लॉट तुटला तर तुटल्यानंतर त्याला 48 तासाच्या आतमध्ये स्प्रे होणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला जे पुढील नियोजन आहे आंब्या बहाराचे, हां तुम्हाला सांगितलं होतं म्हणून तुम्ही आणून ठेवलं, कारण उद्या आपला स्प्रे होणं महत्त्वाचं आहे.
मी आणून ठेवलं, हा मग म्हणजे म्हणून
तर शेतकऱ्यांनी सुद्धा माल हार्वेस्टिंग
नाही, एक गोष्ट आहे त्यात, ते काही लोक काय करतात की थोडं निष्काळजीपणा करतात. त्यांनी ते सांगितलेत काही बी, ते सांगित नाही, ते आपल्याला अगोदर सावध करतात.
हो
आपण सावधान की आपण बी बाळगली पाहिजे, हे की आपलं जे कर्तव्य आहे शेतकऱ्याचं. ते केव्हा झाल्यावर काही उपयोग नाही आहे, व्हायच्यावर ते आपल्याला सांगतात त्यावेळेस आपली बी काळजी की आपण ते त्यांनी जे सांगितलं ते ऐकायला पाहिजे.
ऐकायला पाहिजे, सांगितलेलं केलं तर फायदा हा 100% होतोय हे दिसून येत.
नाही मग आम्ही मी 12च महिने म्हणजे 9 महिन्याच्या शेड्यूलमध्ये माझं झाडं सुधारणा, माल तिप्पट नाही, तिप्पट म्हणजे चौपट म्हणला का, 3.5 7 14 टन 16 टन माल निघाला.
36 क्विंटल ते 16 टनापर्यंत आपण गेलेलो आहे.
हा 16 टन हो.
तर ज्यांना शेड्यूल आपलं घ्यायचं आहे त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरती संपर्क करा आणि
पुन्हा झाडाची हाईट पहा, झाडं का लय मोठे नाही आमचे, 8 वर्षाचे झाडं आहेत. पण त्याच्या अगोदर आम्ही काहीच केलेलं नव्हतं. आज आमच्या बंधू झाडासारखी झाडं आमची पहिली स्टेप होती.
तर <clears throat> शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम जे शेतकऱ्यांना अवरेज निघत नाही, माल निघत नाही आणि मोसंबीला
आज हार्वेस्टिंग करून सुद्धा हार्वेस्टिंग केल्यानंतर झाडं जे आहेत ते कोंबलून जातात, सुकल्यासारखे वाटतात.
आज सुद्धा हार्वेस्टिंग झाल्यानंतर सुद्धा झाडावर ग्रीनरी, हिरवेपणा, पानाची संख्या,
नाही नाही, जिथं हार्वेस्टिंग झाली तिथं झाडं कोंबलून जाते.
झाडं डॅमेज होते. जे प्लॉटचे हार्वेस्टिंग झाले पिवळेपणा असतोय किंवा ग्रीनरी नसते, पानाची संख्या कमी असते, स्ट्रॉंग दिसतंय, जसं का याचा आपण माल घेतलाच नाही अशा कंडिशनमध्ये माल झाडाची क्वालिटी दिसून येते आपल्याला.
हां, ती नाराजी होती झाडामध्ये, आज ह्या झाडामध्ये नाराजी नाही. हां, घेतलंच नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आम्ही शेड्यूल सांगतोय, मोसंबी बागेमध्ये आपण आंतरमशागत कधी करायला पाहिजे आणि जे तण व्यवस्थापन आहे, पाणी व्यवस्थापन आहे, हे सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर केलं तर हे यश तुमच्या पदरात नक्की पडतंय. फक्त <clears throat> मोसंबीमध्ये समजा परवडत नाही ह्या हेतूने काही शेतकरी मोसंबी काढतात किंवा मोसंबीकडे दुर्लक्ष करतात. त्यांनी अशा शेतकऱ्यांनी बागेत येऊन पाहावा किंवा आपण यांचा नंबर देणारच आहे, त्यांना संपर्क करू शकता. आणि नसेल तुम्हाला तर किमान तुमचे जर 500 झाडं असतील किंवा 1000 झाडं असतील तर तुम्ही अर्ध्या प्लॉटला करून पहा आणि रिझल्ट तुम्हाला मी काढून देतो.
एक थोडा वेळ घेतो.
हे
आज माझ्याकडे डाळिंबीचा पण प्लॉट आहे. असं वाटून राहिलं की डाळिंबीला जास्त मेहनत आहे, मोसंबीला कमी मेहनत आहे.
हां,
असं वाटतं की माझं अजून क्षेत्र आहे, मोसंबीच लावा.
मोसंबीच लावा.
आणि म्हणजे असं नाही की आजच फवारणी करा, उद्या करा, परदेशी करा. शेड्यूल सांगितलं 15 4-5 वेळ मिळतो, वेळेनुसार करा. डाळिंबीचं तसं नाही आहे, टायमिंग आहे. हे इतकं भारी काम आहे, उरलेल्या का टायमिंगमध्ये काम होतं आहे.
टायमिंग म्हणजे याच्यात दोन काम होत आहे. आणि काही काही शेतकरी असं करतात, बागेत मार रोटा मार तणनाशक, बाग अशी एकदम स्वच्छ करून ठेवतात आणि मग त्या टायमिंगला तुमचे फळगळीच्या समस्या वाढतात आणि झाडं तणनाशक जे मारून मारून झाडं तुमचे पाहिजे तेवढे डेव्हलप होत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.